जळगाव - चोपडा तालुक्यात वादळी वाऱ्यात 54 गावातील 1,500 शेतकऱ्यांचे नुकसान. 2 दिवसांपूर्वी महाराष्ट्रातील काही भागांमध्ये वादळी वाऱ्यासह गारपीट व अवकाळी पाऊस झाला. त्यात जळगाव जिल्ह्यातील काही तालुक्यांचाही सहभाग आहे. चोपडा तालुक्यात झालेल्या वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील काढणीला आलेली केळी जमिनीवर आडवी पडली. यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. त्याचबरोबर मकाचे देखील नुकसान झालं असल्याने शेतकरी हवालदिल झाले आहे. सदर नुकसानग्रस्त भागाची पाहणी पालकमंत्री, स्थानिक आमदार, जिल्हाधिकारी, जिल्हा कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, तहसीलदार, शासकीय प्रशासकीय यंत्रणांनी केली आहे. पंचनाम्याचे प्राथमिक अहवाल आले असता चोपडा तालुक्यातील 54 गावातील 1536 शेतकऱ्यांचे 663 हेक्टरवरील केळीचे नुकसान झाले आहे. पपईचे 40.90 हेक्टरवरील नुकसान झाले आहे. मकाचे 167.30 हेक्टरवर नुकसान झाले आहे. असे 1536 शेतकऱ्यांचे 917.85 हेक्टरवरील नुकसान झाले आहे. पंचनाम्याचे काम सुरू आहे. येणाऱ्या 2 दिवसात अंतिम पंचनामे पूर्ण होतील असे प्रभारी तालुका कृषी अधिकारी RM Patil यांनी सांगितले.
साहेब, चोपडा तालुक्यात जे 2 दिवसापूर्वी जे वादळ वाऱ्यास पाऊस झाला, यामुळे किती नुकसान झालेलं आहे आणि यात किती गाव शेतकरी आणि किती क्षेत्र आहे?
परवा 6 मे 2025 रोजी जे अवकाळी पाऊस आणि वादळी वारा चोपडा तालुक्यात झाला, त्याच्यामध्ये शेती पिकाचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. प्राथमिक आकडेवारीनुसार जवळपास 54 गावामध्ये नुकसान झालेलं आहे. शेतकरी संख्या 1536 असून 917.85 हेक्टर हे बाधित क्षेत्र आहे. त्याच्यामध्ये मुख्य पीक केळी आणि मका ह्या पिकांचं नुकसान झालेलं आहे. संबंधित बाधित क्षेत्राला माननीय पालकमंत्री साहेब, आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब, तसेच तालुक्याचे आमदार माननीय चंद्रकांत अण्णा सोनवणे, जिल्ह्याचे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी तडवी साहेब, तसेच उपविभागीय कृषी अधिकारी साठे साहेब, माननीय तहसीलदार चोपडा थोरात साहेब व आम्ही सर्व टीमने त्यांच्यासोबत पाहणी केली. पाहणी केल्यानंतर बाधित क्षेत्राचे पंचनामे त्वरित होण्याचे संबंधित अधिकाऱ्यांनी सर्वांनी आदेश दिले. तसेच पालकमंत्र्यांच्या व आमदार साहेबांच्या आदेशानुसार ज्या ठिकाणी जास्त बाधित क्षेत्र आहे त्या ठिकाणी इतर कार्यक्षेत्रातील अतिरिक्त कर्मचारी येऊन जे लवकरात लवकर पंचनामे होतील यासाठी आम्ही प्रयत्न करतोय आणि 2 दिवसात पंचनाम्यांची खरी आकडेवारी समोर येईल.
सर, आतापर्यंत जे प्राथमिक अंदाज आहे ते याच्यात कुठल्या कुठल्या पिकांचं नुकसान झालेलं आहे?
मुख्यत्वे करून केळीचं 663 हेक्टर नुकसान झालेलं आहे. पपई जवळपास 40.90 हेक्टर आहे आणि मका 167 हेक्टर आहे. त्यात बाजरी 7, कांदा 1.10, मूग, काही भाजीपाला पिकाचे 30 एक हेक्टरवर नुकसान झालेलं आहे. एकूण 917.85 हेक्टर प्राथमिक अंदाजानुसार क्षेत्र आहे. अंतिम आकडेवारी 1-2 दिवसात पंचनामे पूर्ण झाल्यानंतर येईलच.
ओके.
कॉन्फिडेंटली इंग्लिशमध्ये बोला, कोणत्याही क्लासला न जाता, घरी किंवा ऑफिसमध्येच. Confident English speaking course. अनेक क्लासेस करूनही जर इंग्लिशमध्ये बोलायला अडचण येते तर आजच एनरोल करा. ह्या कोर्समध्ये आहेत बोलण्यापुरते गरजेचे ग्रामर, 4 सोप्या स्टेप्स इंग्लिश बोलण्यासाठी, भरपूर प्रॅक्टिस स्वतःबरोबरच आणि थिंकिंग इन इंग्लिश हा रेव्होल्युशनरी कन्सेप्ट. 1 वर्षाची 100% मनी बॅक गॅरंटी देणारा एकमेव course, confident English speaking course.